काय करतोय?
मी असं करते.
कोलांटी उडी मारतोय का? जेवल्याव तू आत्ताच जेवलाय ना?
हं.
मग जेवल्यावर कोलांटी उडी मारायची नाही, नाही तर मग काय होतं? काय होतं? बाहेर येतं सगळं पोटातलं, पोट दुखतो, अं, उलटी, पोट पोट दुखतं का नाही?
पोटात दुखत, उलटी होती.
मग हा दुखत असते.
नाही. नाही दुखत.
जेवल्यावर आहे ना उलटी उडी नाही मारायची, कोलांटी उडी नाही मारायची.
नर
पाणी पितो का आता?
खिशातलं खिशातलं खाऊन टाक, खाऊन टाक, ते खाऊन टाक.
काय आहे खिशात?
खाऊ लागतंय.
म्हणू काय म्हणू का? पाणी पिला का? सावकाश पी.
रुमालाने तोंड पुसलं का?
हा हा पुसलं.
हा, आणि ठेवून द्यायचं तिथं रुमाल जागच्या जागेवर, इथं तिथं नाही पडून द्यायचा, मग मला लय राग येतो.
पुसलं पुसलं. म्हण श्री स्वामी समर्थ. नाही म्हणत मग काय म्हणतो?
काहीच नाही.
म्हण की काहीतरी.
पाणी देऊ का अजून?
नको.
झालं का?
हा.
आणि ते खाऊन घे.
बाळीलाच भारी दिसते रे शिवजी कानातली बाळी. म्हणू का खातोय वय?
तुला तुला पाहिजे का? तुला पाहिजे?
मला वय नाही, शिवला चांगली दिसते.
हा, त्याला नको, तुला येडेगत करतो, जाऊ दे.
नाही नाही चांगली दिसते त्याला.
नाही नाही, ते लय ते येडेगत करतो, त्याला नाही द्यायची, जाऊ दे.
आहे का नाही शिव? चांगली दिसते ना? काय खातो म्हणू का? तोंडाने म्हण की, असं म्हण की हो.
हो.
<laughs>